Sairam electronics and batteries तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाच्या राहुरी फॅक्टरी येथील श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य श्री उत्तमराव हनुमंता खुळे सर हे आज नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होत आहेत. शिक्षक हे विद्यार्थ्यांना नेहमी यशाच्या वाटेवरती जाण्यासाठी मार्गदर्शन करत असतात. विद्यार्थ्यांमधील गुणदोष जर आई वडिलांनंतर कोणाला माहिती असतील तर ती व्यक्ती म्हणजे शिक्षक. शिक्षकांबद्दल नेहमीच अनेकांनी लिहिलं आहे, परंतु विद्यार्थी हिताबरोबरच समाजामधील वंचित घटकांसाठी कार्य करून आपला विद्यार्थी कितीही मोठा झाला तरी त्याचा अभिमान बाळगणारे आणि सातत्यानं मार्गदर्शन करणारे हळव्या मनाचे संवेदनशील व्यक्तिमत्व आणि आदर्श शिक्षक म्हणून अनेकांच्या हृदयामध्ये अढळ स्थान निर्माण केलेले माननीय उत्तमराव खुळे सर हे खरोखरच आयुष्यामध्ये लाभलेले कर्तृत्ववान व्यक्ती म्हणून स्मरणामध्ये राहतील यात शंका नाही. राहुरी तालुक्यातील मानोरी येथील रहिवासी असलेले उत्तमराव खुळे सर यांनी सन 1993मध्ये श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेच्या चंद्रगिरी विद्यालय मांजरी इथून नोकरीला सुरुवात केली. 1996ला प्रगती विद्यालय राहुरी इथे त्यांची बदली झाली. आपला विद्यार्थी कोणत्याही बाबतीमध्ये मागे नसावा यासाठी सर सातत्यानं सुरुवातीपासूनच अत्यंत लक्ष देत होते. नवनवीन उपक्रम राबवणं, विद्यार्थ्यांना अध्यापनाव्यतिरिक्त व्यावहारिक आणि आयुष्यात उपयोगी पडेल असे ज्ञान देणं याकडे सरांचा विशेष कल राहिलाय. प्रगती विद्यालय, राहुरी आदर्श विद्यालय ब्राह्मणी इथे सेवा केल्यानंतर चंद्रगिरी विद्यालय मांजरी इथे मुख्याध्यापक म्हणून सरांना बढती मिळाली आणि शेवटी श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज राहुरी फॅक्टरी इथे प्राचार्य म्हणून सर सेवानिवृत्त होत आहेत. सरांचा सर्वाधिक काळ हा ब्राह्मणी या ठिकाणी गेलाय.
शिक्षक म्हणून अध्यापनाचं कार्य करत असताना जिल्हा माध्यमिक शिक्षक सहकारी बँकेच्या संचालक आणि चेअरमनपदी काम करण्याची संधी त्यांना मिळाली. एकदा पंचायत समिती आणि एकदा डॉक्टर तनपुरे कारखाना निवडणुकीमध्ये देखील खुळे सरांनी नशीब आजमावलं, परंतु दुर्दैवानं तिथे यश मिळालं नाही. सरांच्या पत्नी सौ वैशालीताई खुळे या ग्रामपंचायत सदस्य म्हणून कार्यरत आहेत. तसेच संजय गांधी निराधार योजना समितीच्या सदस्य म्हणून देखील त्यांनी काम पाहिलंय. तर इतर सामाजिक उपक्रम राबवून नेहमी तालुक्यासह जिल्ह्यामधील शिक्षण क्षेत्रासह विविध क्षेत्रामधील पदाधिकारी, अधिकारी आणि जबाबदार कार्यकर्त्यांच्या सोबत खुळे सरांचा दांडगा जनसंपर्क आहे. नोकरीमधील सर्वाधिक काळ म्हणजे जवळजवळ 27 वर्ष हा ब्राह्मणी येथील आदर्श विद्यालय इथे गेल्यानं सेवापूर्तीचा कार्यक्रम ब्राह्मणी इथे व्हावा अशी अनेकांची इच्छा होती, परंतु तसं होऊ शकलं नाही. राहुरी फॅक्टरी इथे झालेला कार्यक्रम अवर्णनीय असा होता. हरिभक्तपरायण उद्धव महाराज मंडलिक यांनी सरांच्या कार्याचं विशेष कौतुक केलं. संस्थेचे अध्यक्ष अरुणसाहेब तनपुरे यांनी देखील सरांचं कार्य प्रेरणादायी असल्याचं म्हटलंय. तर सत्काराला उत्तर देताना खुळे सरांना खरंच शब्द सुचत नव्हते. इतके भावूक झालेले सर अनेकांनी पहिल्यांदाच पाहिलेत, परंतु अशा वेळी देखील त्यांनी व्यासपीठावरील मान्यवरांसह संपूर्ण कारकिर्दीमध्ये सहकार्य लाभलेल्या ज्येष्ठ नेत्यांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आहे. अनेक गोष्टी आहेत ज्या शब्दामध्ये मांडता येणार नाही, पण सर आपण दाखवलेल्या मार्गावरती वाटचाल करणं हेच माझ्यासारख्या आपल्या असंख्य विद्यार्थ्यांचं काम आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना तालुक्याचे आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब यांनी माझी राहुरी तालुका संजय गांधी निराधार योजना समितीच्या अध्यक्षपदी निवड केली. त्यावेळी सरांच्या पत्नी सौ वैशालीताई खुळे मॅडम यांची या समितीमध्ये सदस्य म्हणून निवड झाली होती. एका बैठकीसाठी मॅडम काम असल्यामुळे येऊ शकल्या नाही, म्हणून खुळे सर उपस्थित राहिले. तहसीलदार, नायब तहसीलदार यांच्या शेजारी मला बसायचं होतं आणि सदस्य म्हणून सर समोर होते. सर असताना असं बसणं मला खूप वेगळं वाटत होतं. बैठक संपल्यानंतर सरांना बाजूला घेऊन थोडा वेळ बोललो आणि म्हणालो, सर मला तुमच्या समोर अध्यक्ष म्हणून बसायला अवघड वाटत होतं. त्यावेळी सरांनी एक गोष्ट सांगितली, माझे विद्यार्थी माझ्यासमोर अध्यक्ष म्हणून बसतो याच्यापेक्षा माझ्यासाठी अभिमानाची कोणती गोष्ट असू शकते? संजय गांधी निराधार योजना समितीच्या माध्यमामधनं तू सर्वसामान्य गोरगरीब निरपराध लोकांना आधार देऊ शकतोस. सामान्य लोकांसाठी काम करण्याची ही एक चांगली संधी आहे. मला मनस्वी आनंद झालाय. एक वर्षाच्या कालावधीमध्ये सुमारे 2150 प्रकरणं मार्गी लागली आहेत. ही प्रेरणा, ऊर्जा आदरणीय खुळे सरांपासूनच मिळाली आहे.
आज सर सेवानिवृत्त होत असले तरी त्यांचे अनमोल मार्गदर्शन माझ्यासारख्या असंख्य विद्यार्थ्यांसाठी कायम मौलिक राहणार यात शंका नाही. अनेक विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. आदरणीय उत्तमराव खुळे सर यांना भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. दरम्यान यावेळी श्री आसाराम ढूस, रावसाहेब चाचा तनपुरे, ज्ञानेश्वर कोळसे, अरुणराव ढूस, कृष्णाजी मुसमाडे, ज्ञानेश्वर खुळे, भारत वारुळे, उत्तम आढाव, श्रीमती वैशाली तारडे, पर्यवेक्षक श्री BT Telore, तसेच श्री SC Patil, प्राध्यापक GA Landge, प्राध्यापक श्रीमती AG Yewale, Shrimati RK Sakhare, तसेच श्री SA Kamble आदी या ठिकाणी उपस्थित होते. तर याप्रसंगी सूत्रसंचालन श्री BC Ambekar, Shri Appasaheb Dhokane, प्राध्यापक संगीता गायकवाड यांनी केलंय.
आज श्री शिवाजी शिक्षण प्रसार मंडळाच्या राहुरी फॅक्टरी येथील शाळेतील प्राचार्य खुळे सर यांचा आज या ठिकाणी सेवापूर्ती कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आजच्या या ठिकाणी हरिभक्तपरायण उद्धवजी महाराज यांच्या हस्ते त्यांचा आज या ठिकाणी सत्कार झालेला आहे. ते आज या ठिकाणी निवृत्त होत आहेत. त्यांना भावी जीवनासाठी निश्चितच माझ्या वैयक्तिक आणि तनपुरे परिवाराच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांचं भावी जीवन सुखाचं, समाधानाचं, समृद्धी जावो अशी आरोग्यदायी राहो अशा प्रकारची परमेश्वरी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
छत्रपती शिवाजी विद्यालय राहुरी फॅक्टरी या ठिकाणी सन्माननीय प्राचार्य उत्तमराव खुळे सर यांच्या सेवानिवृत्ती समारंभाच्या निमित्तानं अत्यंत एक हृदय कार्यक्रम संपन्न झाला. तालुक्यातील सर्व मान्यवर, खुळे सरांवर प्रेम करणारे सर्व आप्तेष्ट स्नेही आणि विशेष करून आमच्या छत्रपती शिवाजी विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षिका आणि विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित होते. योगायोगानं याच विद्यालयाचा मी सुद्धा विद्यार्थी आहे आणि मला माझ्या शाळेमध्ये काही दशकानंतर येता आलं आणि ज्या प्रांगणात खेळलो, बागडलो, गुरुजनांकडून विद्येचे धडे घेतले, त्या भूमीमध्ये त्या भूमीला वंदन करण्याचा योग इथे येण्याचा योग आला. आज खुळे सर एक चांगलं काम शैक्षणिक क्षेत्रात करून निवृत्त होत आहेत. त्यांना या निमित्तानं मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आमच्या विद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य श्रीयुत खुळे सर यांचा आज सेवापूर्ती समारंभ साजरा झाला. खुळे सरांनी आमच्या शाळेमध्ये जे काही 1.5 वर्ष काम केलेलं आहे ते अतिशय उत्तम कार्यकुशल नेत्याप्रमाणे कार्य केलेलं आहे. विद्यार्थ्यांना त्यांनी अगदी अलौकिक असं मार्गदर्शन केलं. त्यांनी विज्ञानाबरोबर अध्यात्माची सुद्धा गोडी लावण्याचा विद्यार्थ्यांना प्रयत्न केला आणि आम्हा सर्व शिक्षकांना वेळोवेळी आमच्या अनेक अडचणींमध्ये सहकार्य केलं आणि त्यांचे जे अलौकिक मार्गदर्शन होते त्या मार्गदर्शनाचा उपयोग करून आम्ही शेवटपर्यंत आमच्या सेवेमध्ये त्यांनी दिलेल्या मार्गदर्शनाचा उपयोग करू आणि त्यांना पुढील कार्यासाठी मी आमच्या सर्व विद्यालयाच्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देते की त्यांचं पुढील आयुष्य हे आरोग्यदायी, निरोगी आणि त्यांना जे काही हवं आहे ते सर्व ईश्वर त्यांना प्राप्त करो अशी मी सर्वांच्या वतीनं परमेश्वरचरणी प्रार्थना करते आणि माझे दोन शब्द संपवते.
पाहत आहेत की एक अष्टपैलू व्यक्तिमत्व उत्तमराव खुळे सर हे त्यांच्या 34 वर्षाच्या सेवेनंतर सेवापूर्ती होत आहे. खुळे सरांचं जे कार्य आहे ते सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, वैद्यकीय, सर्व कृषी, सर्व क्षेत्रातले लोक त्यांच्या या न भूतो न भविष्यती अशा या सेवापूर्ती सोहळ्यासाठी एकत्र जमलेले आहोत. मी संदीप रासकर, मी आमच्या शाळेच्या वतीने, खुळे सरांच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने त्यांना दीर्घायुष्य लाभो ही आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने परमेश्वराकडे प्रार्थना करतो. निश्चितच.
त्या ठिकाणी मन रमत गेलं. प्रशासकीय काळ होता. कार्यालयीन अधीक्षक आदरणीय पारखे सर, चौथे सर, आमचे बंधुतुल्य सहकारी आणि सर्व स्टाफ आमच्याशी त्यांनी पाठबळ आम्हाला त्या ठिकाणी दिलं आणि निश्चितच मुख्याध्यापक म्हणून या ठिकाणी कार्य करत असताना अगदी एक अगदी समाधान त्या ठिकाणी लाभलं. मी या ठिकाणी सांगू इच्छितो की मी फक्त त्रिसूत्रीवरती साहेब काम केलं. विद्यार्थ्यांना शिस्त, त्यांना संस्कार आणि माझ्या सहकार्याने सगळ्यांनी गुणवत्तेच्या दृष्टीनं. आणि मला वाटतं शाळेचा भौतिक विकास हा संस्थेने समाजाने करावा. आम्ही शिक्षक या विद्यार्थ्यांचे व्यक्तिमत्व घडवणारे आहोत. अगदी प्रत्येक विषयापासून पहा, मराठी, हिंदी, इंग्रजी का त्या विद्यार्थ्यांना त्यातून प्रतिभा आम्ही द्यावी. गणितासारखा विषय गणित शिक्षकांनी त्यांना व्यवहार ज्ञान द्यावं. विज्ञानसारख्या विषयातून विद्यार्थ्यांना त्यांनी त्या ठिकाणी त्यांचा शास्त्रीय वैज्ञानिक दृष्टिकोन वाढवावा. इतिहासातून अनेक दाखले घेऊन त्या विद्यार्थ्यांना पुढं आपलं मार्गक्रमण करावं. आणि मग शारीरिक शिक्षकाच्या शिक्षकाने त्या व्यक्तिमत्व विद्यार्थ्याचं व्यक्तिमत्व घडावं. कला शिक्षकांनी त्या ठिकाणी त्याच्यात रंग भरावे, असं तर आमचं काम आहे. आम्ही तेच ध्येय समोर ठेवून फक्त या त्रिसूत्रीवर काम करत आलो आणि अभिमानाने सांगेल, उपस्थित या ठिकाणचे पालक असतील, आबासाहेब वाळुंज पटेल या ठिकाणी आहेत, अरुणराव ढूस आहेत, कृष्णा पाटील मुसमाडे आहेत, त्यानंतर अण्णासाहेब पाटील चोथे आहेत आणि शिवाजी आप्पा कपडे आहेत, की जे नेहमी आम्हाला नेहमी या ठिकाणी सहकार्य करतात, की ते अगदी आनंदाने म्हणतात की इकडं आता पालक येत नाहीत, पाल्याच्या कामासाठीच येतात. आणि निश्चितच यासाठी आदरणीय साहेब तुमचे आम्हाला गेल्या जूनपासून पाठबळ मिळतं आहे, याचा हा परिपाक आहे. या विद्यालयामध्ये अगदी गरजेच्या सुविधा आम्ही वर्गणीतून उभ्या केल्या आणि आज आमचे विद्यार्थी अभिमानाने सांगतो की मागच्या वर्षी कुणाला दाखल्याला आम्ही अडू शकत नव्हतो, परंतु यावर्षी 47 विद्यार्थी 5वी ते 10वी या ठिकाणी आलेत. ज्या ठिकाणाहून विद्यार्थी येत नव्हते त्या ठिकाणाहून आलेत. आणि यासाठी आदरणीय साहेब या व्यासपीठावर तुम्हाला एक विनंती करेल की या विद्यालयाला 7 विद्यालयाशी स्पर्धा करावी लागते. मी तुम्हाला जेवढा स्टाफ आहे आमचा फुलफिल स्टाफ या ठिकाणी ठेवा. ग्रामीण भागामध्ये ॲडजस्ट होऊ शकतं, परंतु या ठिकाणी स्पर्धा करण्यासाठी आमचा स्टाफ परिपूर्ण त्या ठिकाणी ठेवावा आणि तो तुम्ही आज आम्हाला पूर्ण करून दिलेला आहे, त्याबद्दल तुम्हालाही धन्यवाद देतो. माझं या ठिकाणी आज आदरणीय महाराजांनी या ठिकाणी सत्कार केला, आदरणीय अरुण साहेब या ठिकाणी अगदी बहुमूल्य वेळ या ठिकाणी दिला आणि आपण सर्व या ठिकाणी उपस्थित राहिलात. मला मनस्वी आपल्या प्रती मी सर्वांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो आणि आत्तापर्यंत मी माझा स्टाफ आणि सर्व विद्यार्थी या एक तुम्हाला मी तुम्हाला एक विनंती करेल की त्या ठिकाणी माझं कर्तव्य करत असताना जर मी त्या कर्तव्याप्रती प्रामाणिक राहत असताना तुम्ही दुखवले गेला असाल तर त्या त्या खुर्चीचा गुण आहे. त्याच्यानंतर मी कसा आहे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. अगदी विद्यार्थीसुद्धा आणि सर्व माझे सहकारी भगिनी आणि सर्व सहकारी शिक्षक, आज संपूर्ण हा तुम्ही कार्यक्रम आयोजित केला, एकदम सुखद धक्का तुम्ही या ठिकाणी दिला, खूप छानपैकी नियोजन केलं आहे आणि माझा सेवापूर्तीचा सोहळा तुम्ही या ठिकाणी आदरणीय मान्यवरांच्या उपस्थित छान पार पडला, त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो. आलेले सर्व आप्तेष्ट, माझे सर्व सहकारी शिक्षक बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी, माझा स्टाफ, सर्व विद्यार्थी.
महेश दाने, सी 24 तास, राहुरी.